जयसिंगपूर बाजार समितीमधील भाज्यांची आवक गेल्या काही दिवसापासून घटल्यामुळे ठराविक भाज्यांचे दर वाढू लागले आहेत. याचा परिणाम रविवारी बाजारात दिसून आला. जयसिंगपूरच्या आठवडी बाजारात भाजीपाल्याला चांगला दर मिळत आहे. मात्र ज्याप्रमाणे बाजारात मागणी आहे तेवढ्या प्रमाणात भाजीपाला उपलब्ध नाही. भेंडी, ढोबळी मिरची आणि वांगी चढ्या दराने विकल्या जात आहेत, पण बाजारात उत्साह आहे. दर जादा घ्या पण माल द्या अशी मागणी बाकी आहे. जयसिंगपूर बाजारात फ्लावर, कोबी अशा भाज्या आल्या आहेत. बाजारात दर 40 ते 45 रुपयांच्या आसपास आहेत. शिवाय अन्य भाजीपाला 50 ते 55 रुपयांनी विकला जात असला तरी आवक मंदावल्याने घाऊक बाजारात उत्तम प्रतीची भेंडी 30 रुपये तर टोमॅटोच्या दरांनी 15 रुपयेपर्यंत उडी घेतली आहे. किरकोळ बाजारात भेंडी, टोमॅटो, वांगी, ढोबळी मिरची अशा प्रमुख भाज्या किलोमागे 60 ते 80 अशाच वाढीव दरांनी विकल्या जात आहेत. घाऊक बाजारात वांग्याचे दर 35 ते 45 रुपयांच्या आसपास असून किरकोळीत या दरांनी 50शी गाठली आहे. बाजारभाव असे: बटाटा 20 रुपये किलो, ढबू मिरची 60 रुपये किलो, कांदा 20 रुपये किलो, लसूण 50 ते 60 रुपये किलो, वांगी 60 ते 80 रुपये किलो, टोमॅटो 60 ते 80 रुपये किलो, कोथिंबीर 10 ते 15 रुपये पेंडी. यामुळे आजच्या बाजारभावात पालेभाज्यांचे दर भडकलेले दिसून आले. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.